गेले वसा फुल देठी, परिमळ गेले वसा फुल देठी. विशेष वाटी देहे तैसा, विशेष वाटी देहे तैसा, घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे. आहे आकाश अजून किती आहे आकाश, घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाहे.
रामकृष्ण हरी. हे फूल आहे बघा, आणि हे फूल मला देवाला व्हायचं होतं, पण आमच्या सुनबाई म्हणतात की ते सकाळी तोडलेलं फुल आहे आणि हे वाह्याच्या जोगर आता वाह्याच्या उपयोगी राहिलं नाही. का नाही राहिलं? तर त्यांनी ते प्रमाण सांगितलं मला. कोणचं? परिमळ गेल्या वशफुल देठी, आयुष्या शेवटी देहे तैसा. फुलातील परिमळ गेली म्हणजे फुलातील सुगंध गेला. मग फुल कुण्या उपयोगी येतं का ते? नाही. तसा आपल्या शरीरामध्ये एक परमात्माने काय दिलेला आहे? आपल्याला अधिकार दिलेला आहे. कोणता? सच्चिदानंद पदवी घेण्याचा. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने दिधलाशी. पण आपलं आयुष्य संपल्याच्या नंतर तो अधिकार आपल्या उपयोगी येत नाही. जसं फुलातील परिमळ निघून गेला, मग त्या फुलाचं काही उपयोग आहे का? नाही. माऊली सुद्धा सांगतात, परिमळ गेल्या पवना पाठी, माघे राहे वसफुल दिठी, आयुष्याचे मुठी देहे तैसा. जसा फुलाच्या मांग फुलातील परिमळ निघून गेल्यानंतर त्या फुलाला किंमत नाही, तसं आयुष्य संपून गेल्याच्या नंतर आपल्या देहाला म्हणजेच शरीराला किंमत नाही. कसं? आपण एक दृष्टांत घेऊया. पहिले गारुडी यायचे, गारुडी साप घेऊन, आणि तो साप त्यांच्या दुरडी म्हणजे त्या टोपल्यात असायचा. आता आमचं गाव पूर्णे तीराला आहे, पूर्णेच्या काठाला, परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका, आणि पूर्णा दुधना ह्या दोन नद्या आमच्या प्रसिद्ध आहेत. त्या गारुड्याने दिवसभर गावामध्ये खेळ केला, दुपारच्या वेळेला स्नान करण्याकरता, कपडे धुण्याकरता पूर्णेला गेले.
आणि पूर्णेला गेल्यावर आम्ही लहान होतो. आम्ही काय केलं, गारुडे सापाला कसे खेळवतात बरं, साप कुठे ठेवला? त्यांनी तो साप दुरडी खाली झाकला आणि त्या दुरडीवर भला मोठे दगड टेकले. आम्ही ते दगड काडीनं बाजूला लोटले. आता दगड बाजूला लोटल्यावर साप तर तळमळतच होते. सापाने आपल्या डोकाने वरचं ढक्कन उघडलं आणि साप निघून कुठे गेले? काट्याच्या पेट्याखाली, म्हणजे अडचणीत गेले. आणि ते साप निघून गेले. नंतर गारुडी आंघोळ करून कपडे धुवून आले तर पाहतात तर साप नाहीत. मग आमच्यातल्याच काही मुलांनी सांगितलं, गारुडी दादा, गारुडी दादा, हे बघा, तुमचा साप का नाही या या मुलाईनं सोडून दिले, पेटावरचे ढाकण का नाही या या मुलानं सांगितले. तेव्हा काय मी सज्जन महाराज नव्हतो, तेव्हा मला मुलं सजन्या म्हणायची आणि ते सजन्यानी सोडले असं सांगल्यावर ते गारुडी आमच्या घरी आले. घरी आल्यावर गारुड्यांनी आमच्या घरच्या लोकांकडे ते घराणं मांडलं, तुमच्या पोरानं आमचा साप सोडे, तुमच्या पोरानं आमचे साप सोडे. कारण त्या सापाच्या नावावर त्यांचं उदरभरणी चालायची. कोणाची? गारुड्याची. ते म्हणले, बाबा आमचे साप गेले, आम्ही काय खावाव? पण ते साप जाताना आम्ही कुपाटीत जाताना पाहिले. आता आराटी बोराटीच्या काट्या होत्या, त्या त्या सापाच्या अंगात बुचू लागल्या आणि ते सापा होते कातीवर आलेले. त्या सापाच्या अंगावरची खोळ म्हणजेच कात त्या काट्यात अडकली आणि साप त्या काट्याच्या बिळात निघून गेला. आम्ही म्हणलं, गारुडे दादा, तुमचे साप आम्ही सोडले हे खरं आहे, पण तुमचे साप काटीमध्ये अटकलेत बोराट्यामध्ये. अरे दाखवा दाखवा म्हणले. त्यांनी आमच्या हाताला धरलं आणि साप पाहण्याकरता आमच्या हाताला धरून येत होते. तर ते साप नसून आम्ही म्हणले, हे बघा, हे साप आहेत का नाही पहा. कारण ते साप नसून काय होती? सापाच्या अंगावरची त्वचा होती. माऊलीनी ती ज्ञानेश्वरीत वही लिहिली. सांडोनी अंगीची खोळी, सर्परी घालिया पाताळी, तया त्वचे ते कोण सांभाळी. तस मग त्या गारुड्याने ते त्वचा पाहिली. अरे अरे, हे साप नसून सापाच्या अंगावरची त्वचा आहे. ते गारुडी रडू लागले. आम्ही म्हणतो ते येडे झाले का काय, रडतात काऊन, हे तर साप आहेत. तसं या कुडीतला म्हणजे या देहातला आत्मा निघून गेला, या कुडीला कवटाळून लोक रडतात आणि आपण म्हणतो माणूस तर बसवलेला आहे, माणूस तर जशाला तसा आहे, हे लोक रडतात काऊन? अरे बाबा, पण त्या शरीरातला जो आत्मा होता तो निघून गेला, आता ते शरीर काय उपयोगी? तसं या फुलाचा दृष्टांत आमच्या उपयोगी पडला. कोणता? परिमळ गेलिया वश फुल दिठी आणि आयुष्याच्या शेवटी देह तैसा. किंवा माऊली म्हणतात, परिमळ गेलिया पवना पाठी आणि आयुष्याच्या मुठी देह तैसा. कसा वाटला आमच्या फुलाचा दृष्टांत आणि सापाचा गारुडदादाचा दृष्टांत? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. रामकृष्ण हरी.